उपस्थितीत आणि ज्यांनी या आपल्या देशाची डोळ्यात तेल घालून सीमेवरती सेवा केली, आपल्या सर्वांना सुरक्षित ठेवण्याचं ज्यांनी काम केलं ते सर्व सैनिक, त्यांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले की मला नेहमी सख्या भावाप्रमाणे साथ देणारे माननीय शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंदाळे, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष पांडुरंगबाबू सरगर, विलासजी काळे, हनुमान ट्रस्टचे गजानन कोळेकर साहेब, माझे सहकारी मुंबईतील राहुल तळे, गणेश दरेकर, आता ज्यांचा सत्कार झाला ते आर्यन कांबळे सर, त्याचबरोबर आता ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बैलगाडी प्रेमी पंढरीनाथ फडके नाव सर्वांनी पाहिलं असेल युट्यूबच्या माध्यमातून, त्यांच्या जवळचेच सनी फडके मुंबईवरून खास आलेले ते सनी फडके, आता प्रकाश उगले, माझे दुसरे सहकारी सोलापूरचे राजू मेटकरी, दुसरे संभाजी सरगर, आमचे बडगर साहेब आणि आज विविध भूमिकेमध्ये पत्रकार, अँकरिंग, नेता, सगळ्याच भूमिका, अभिनेता अमोलजी पांढरे साहेब, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या ताई गोडे साहेब, मारुती हाके आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, सन्मान्य व्यासपीठावरती सर्वच मान्यवर आणि उपस्थित असलेले गेल्या अनेक दिवसापासून की मला साथ देणारे आणि अन्यायाच्या विरोधात पेटून उठणारे माझ्या समोरील सर्व सांगली जिल्ह्यातील आपण सर्वजण. खर तर इतिहास नेहमी लढणाऱ्या माणसांचा लिहिला जातो, रडणाऱ्या माणसांचा लिहिला जात नाही. परिस्थितीच्या पुढे गुडघं टेकणारी माणसं आणि परिस्थितीला गुडघं टेकायला लावणारी माणसं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. काही माणसं आपलं काही चालत नाही, आपल्याला आपल्या कोण वाली नाही, हे असं चालणार, हा असा अन्याय होणार, असा निवडपणे सहन करणारी माणसं आणि वाटत तरी झालं तरी चालेल, वेळ प्रसंगी मरण पत्करू, वेळ प्रसंगी रक्त सांडू, पण अन्याय खपवून घेणार नाही अशी भूमिका घेऊन लढणारी माणसं, अशांची संख्या फार कमी असते. आणि अशीच माणसं आज माझ्यासमोर उपस्थित आहेत, त्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं यामध्ये तिघांचं योगदान फार मोठं आहे. सीमेवरती लढणाऱ्या जवानांचं, शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांचं आणि गोडाऊनमध्ये काम करणाऱ्या हमालांचं, मजुरांचं, कर्मचाऱ्यांचं, ह्या तिघांच्या जीवावरती आपला देश प्रगती करतोय, झेपावतोय. परंतु आज तिन्ही वर्ग थोडंसं दुर्लक्षित झालेलं आहे. म्हणून त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडली पाहिजे, त्यांच्या प्रश्नासाठी एकत्र आलं पाहिजे. म्हणून आम्ही भाऊ 2016ला संघटना स्थापन करण्याचं ठरवलं की कामगारांची हालत अतिशय बेकार आहे. मुंबईमध्ये मी अनेक भागामध्ये फिरलो. सकाळचा 9ला गेलेला कामगार रात्री किती वाजता येईल त्याची शाश्वती नाही. मी माझ्या जीवनातलं एक उदाहरण देतो. मी सुद्धा मुंबईमध्ये माथाडी कामगार म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये रुजू झालो. ती तारीख आहे ती मला आज आठवते. 14 ऑगस्ट 2001ला सकाळी भाऊ 10 वाजता आम्ही कामावरती गेलो. 15 ऑगस्ट 2001ला दुसऱ्या दिवशी 9 वाजता कामावरून आलो. म्हणजे जवळजवळ 23 तास ड्युटी करून आलो. अशा पद्धतीत असंख्य कामगारांना जीवन जगावं लागतंय. टायमिंग नाही, व्यवस्थित पगार मिळत नाही, कॉन्ट्रॅक्टरांचा विळखा आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या कामगारांच्या प्रश्नावरती आवाज उठवावा ही आमच्या माझ्या आणि माझ्या सहकार्यांची भूमिका झाली आणि त्यावरती संघटना स्थापन झाली. आता कोळेकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही माथाडी कामगार सोडून आणखी इतर प्रश्नात लक्ष घातलेलं नाही का? साहेब, कालच आमची एक टीम बेलापूरला गेली होती. आज आले नाही रात्रभर प्रवास करून. गेले 8 दिवस बेलापूरला जे आयुक्त कार्यालय आहे महानगरपालिकेचं, नगरपालिकेचं, त्या ठिकाणी धरणे आंदोलन चालू होते. आणि काल रात्री 5 वाजता आयुक्तांचं पत्र मिळालं की महाराष्ट्रामध्ये जे नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे कंत्राटी कामगार आहेत त्यांना किमान वेतन कायदा कालच लागू झाला. आज ते रात्रभर तरी देखील ती सातारा लागली. त्यांना म्हटलं नका येऊ, आराम करा, आम्ही आज इथला कार्यक्रम बघतो. दुसरी गोष्ट, हिरस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, त्या कंपनीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे तयार होतात. ती कंपनी आहे पालघरला, तिथून पुढे गुजरातची बाउंड्री 30 किलोमीटर होते.
त्या ठिकाणी एका महिलेला, इंजिनियर महिलेला कामावरून काढून टाकलेलं होतं, त्यांना पूर्ववत कामावरती घ्यावं. इंजिनियर आणि अशी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य कामगार आता जॉईन व्हायला लागलेले आहेत आणि त्यांना आम्ही जमल तसं जमल त्या पद्धतीने न्याय देण्याचं काम करतोय. त्याच्यामुळे माथाडी कामगारासह असंघटित क्षेत्रातले, विविध क्षेत्रातले कामगार 100% आज एकत्र यायला लागले. महाराष्ट्रामध्ये एक मोठा लढा उभा करायला लागलेला आहे आणि 100% येणाऱ्या काळात या कामगारांचा हा जो लढा आहे तो 100% निर्णायक लढा असेल. त्यांना त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधातला लढा असेल, कामगारांच्या घामाला दाम मिळवून देणारा लढा असेल. आणि म्हणून हा 15 ऑगस्ट दिनानिमित्त आपणाला एक शपथ घ्यायची, काही होत्या मागं सरू नका, घाबरू नका. घाबरणारी माणसं आयुष्यामध्ये इतिहास घडवत नाही. अरे तुम्हाला एकच उदाहरण देतो. 6 मे 1930 रोजी मिठाच्या सत्याग्रहाविरोधात पूर्ण भारत ढवळून निघाला होता. इंग्रजांना चुळका पळून करून सोडला होता आणि त्याच वेळेला सोलापूरमध्ये हरताळ पाळणा या ठिकाणी हजारो कामगार एकत्र आले इंग्रज सरकारच्या विरोधात आणि त्या ठिकाणी आंदोलन चालू होतं. त्या ठिकाणी शंकर देवतारे नावाचा आणि त्यांचे सर्व सहकारी मोठ्या ताकदीनं इंग्रजांच्या विरोधात एल्गार पुकारला होता आणि त्या ठिकाणी कलेक्टरनं गोळीबार करण्याचा आदेश दिला आणि त्या ठिकाणी शंकर देवतारे आणि त्यांचे सर्व सहकारी मारले गेले. आणि त्यावेळेला सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये कामगारांनी शपथ घेतली की आता जोपर्यंत ह्या इंग्रजांना घालवत नाही तोपर्यंत आता आपण थांबायचं नाही. आणि ती शपथ 1947ला पूर्ण झाली. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, अरे ज्या 150 वर्ष राज्य करणाऱ्या गोऱ्या इंग्रजांना 7000 किलोमीटरवरून आलेल्या गोऱ्या इंग्रजांना तुम्ही घालवू शकता, मग ही बाकीचे कॉन्ट्रॅक्टदार, भार उंडवलदार, हे मंत्री बिंत्री तुमच्या पुढे सगळे शून्य आहे. आणि म्हणून तुम्ही कामाला लागा. तुम्ही सर्वात मोठे आहात. जे कष्ट करतो आणि स्वतःचं घाम गाळून काबाड कष्ट करून खातो तो सर्वात मोठा असतो. आणि जो दुसऱ्याला लुबाडतो, दुसऱ्याला लुटतो, हरामाचे पैसे खातो, त्याच्यासारखा दुसरा कोण छोटा नाही. म्हणून तुम्ही स्वतःला हीन दीन दुबळं समजू नका. तुम्ही स्वाभिमानात जगायला शिका, आलेला काल म्हणायला शिका, तर आपला निभाव लागेल. नाहीतर हा कॉन्ट्रॅक्टर मोठा आहे, त्याचं त्याच्या संग ओळखी, कोणाच्या काय काय ओळख असतात त्यांना तुम्ही जर आरडून बोलला ना तर त्यांचा बीपी शुगर वाढतो लगेच. त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि आज अन्यायाच्या विरोधात लढणारी माणसं आहेत. आज इथं हनुमान ट्रस्टची सर्व आमचे प्रकाशजी पाटील साहेब आहेत, मोरे साहेब आहेत, पुन्हा कामगाव साहेब आहेत, आपले फार्ले साहेब आहेत, पुन्हा बाळासाहेब त्रिभुवन साहेब आहेत, पुन्हा शितोळे साहेब, हे सगळे माणसं यांचा कामगार क्षेत्राशी काय संबंध नाही, तरी देखील माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे ताकदीनं आणि शक्तीनं हजर असतात. त्यांच्यासाठी मी एकदा खूप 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 शुभेच्छा देतो त्यांना, त्यांचा आभार मानतो.
कारण चांगलं काम करण्याच्या पाठीमागं उभा राहणाऱ्यांची संख्या थोडी दिवसेंदिवस घटायला लागली, त्याच्यामुळं अन्याय करणाऱ्यांची हिंमत वाढायला लागली. त्यामुळं चांगलं काम करताय त्यांच्या पाठीमागं उभा राहाव्या, त्यांना शक्ती देऊया. आणि तुम्हाला जे तुमच्यावर अन्याय होत आहे त्याच्यासाठी आज सह्याद्री स्टार्च असेल, आज गोदरेज कंपनीमधल्या सकाळी मी कामगारांना फोन केला तर म्हटले रात्री 12 वाजता आलोय. भाऊ 30 वर्षापासून इथं काम करतात आमच्या आटपाडी तालुक्यातले, मला वाटतं दिलीप मुडे, बरीच मंडळी आहेत तुमचे, ते मुकदम नाटेकर आहेत. सकाळी 9ला गेलेले होते, रात्री 12 वाजता कामावरती आले, तरीही कंपनी सोडत नव्हती. म्हणजे किती धासधुकी झाली, किती कामावर कष्ट झालं. आणि कोळेकर साहेब, आपण म्हणाला की तुम्ही माथाडी कामगारांचं पर्टिक्युलर काय काम करताय, तर त्याचं दुसरा रिझन असा आहे, हा दिलेल्या शब्दाला जागणारा वर्ग आहे आणि मालकासाठी वेळ प्रसंगी वाटेल ते झालं तर चालेल, पण काम थांबलं नाही पाहिजे अशी भूमिका घेऊन स्वतःचं काही बरं वाईट होऊ द्या, पण आमच्या मालकाचं काम थांबलं नाही पाहिजे, इतका प्रामाणिक वर्ग आहे आणि म्हणून यांच्यासाठी मी काम करतो. आणि म्हणून आपण सर्वांनी 15 ऑगस्ट दिनानिमित्त आपण एक शपथ घ्यायची आहे, यापुढे कोणावर अन्याय करणार नाही. तुम्ही तर अन्याय करतच नाही, पण कुणी अन्याय केला तर तो सहन देखील करणार नाही, ही शपथ घ्यायची. आपली इथनं पुढची कशी भूमिका असायला पाहिजे त्याचं एक उदाहरण देतो. एका गावामध्ये कीर्तन चालू होतं. त्या कीर्तनामध्ये महाराज लोकांना सांगत होते, बाबा भांडण करू नका, शिवाय देऊ नका, मारामारी करू नका, वाईट बोलू नका, वाईट राहू नका, कोणाला वेदना होतील असं बोलू नका. बघता बघता कीर्तन झालं, रात्रीची वेळ होती आणि त्या गावकऱ्यांनी दक्षिणा म्हणून त्या महाराजांच्या हातावरती 10,000 रुपये बंडल ठेवला. पण त्या 10,000चा बंडल ठेवता क्षणी काय गावकऱ्यांचा डोळा गेला आणि त्यांनी ठरवलं आता महाराजाला लुटायचं. महाराज ज्या रस्त्याने जाणार त्या रस्त्याने हे तिघजण गावगुंड दबा धरून थांबले. महाराज जवळ येतात क्षणी त्यांनी चाकू काढला म्हणजे, ए महाराज मला 10,000 रुपये काढ. पण महाराज पण काही कच्चा बच्चा नव्हता. महाराज तंदुरुस्त पिस्तूल काढून रोखलं त्याच्यावर. त्यांना काही कळेना, अरे इतकं उशीर हा माणूस सांगतो भांडण करू नका, मारामारी करू नका, शिवाय देऊ नका, वाईट बोलू नका, वाईट होऊ नका, आता बंदूक काढलं न राहून नाही करून विचारलं, महाराज हीच का तुमची महाराजगिरी? इतक्या उशीर सांगता भांडण करू नका, मारामारी करू नका, वाईट बोलू नका, शिवाय देऊ नका, आणि आता बंदूक काढताय. त्यावरती महाराज शांतपणे म्हणाले, मी स्वतःहून कोणाला शिवाय देऊ नका म्हटलं होतं, मी स्वतःहून कोणाशी वाईट वागू नका म्हटलं होतं, मी स्वतःहून कोणाला त्रास देऊ नका म्हटलं होतं, पण तुमच्यासारख्या ज्या अवलादी त्रास देत आहेत त्यांना उडवा म्हणून सांगायला विसरलो होतो, राहिलेलं काम मी तुमच्या दोन. आपली भूमिका सुद्धा त्या महाराजासारखीच असायला पाहिजे. अरे म्हटल्यानंतर काय म्हणा, तर आपल्याला निभावं लागेल की जी काय तुमच्यावरती अन्याय होतोय सांगली जिल्ह्यातल्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या कामगारांच्यावरती जे असे अन्याय करताय त्या अवलादींना वेळेस घराचा रस्ता दाखवा. तुमच्यावर अन्याय का होताय तर त्यांच्यापेक्षा जबाबदार तुम्ही आहात. तुम्ही अन्याय सहन करून घेताय म्हणून त्यांची हिंमत होती अन्याय सहन करायची, अन्याय करायची. म्हणून तुम्ही इथनं पुढे अन्याय सहन करू नका. सांगली जिल्ह्यातल्या कामगारांना सुद्धा माझी विनंती आहे, एकेकाळी या महाराष्ट्राचे 4 वेळचे मुख्यमंत्री, एकेकाळी या महाराष्ट्रातलं नव्ह संपूर्ण देशामध्ये त्यांच्या नावाचा दबदबा होता, ते स्वर्गीय वसंतदादा पाटील, त्यांचे भाऊ विष्णुअण्णा पाटील त्यावेळेला 1987ला सांगली विधानसभा लागली. त्यावेळेला माथाडी कामगार, रिक्षेवाले, बाजीवाले, सगळे असंघटित क्षेत्रातले कामगार स्वर्गीय संभाजी आप्पा पवारांच्या पाठीमागे उभे राहिले आणि सांगलीतला धक्कादायक निकाल आला की कष्टकऱ्यांच्या कामगारांच्या जोरावरती संभाजी आप्पा पवार विधानसभेमध्ये गेले. ज्यावेळी ते विधानसभेमध्ये गेले त्यावेळेला 10 मिनिटं टाळ्या वाजत होत्या आणि त्यांना ते कसे ते बघायसाठी अनेक लोक येत होते. त्यावेळेला आप्पांचं एक वाक्य होतं, आप्पा म्हणले, अरे मला बघण्यापेक्षा मला ज्यांनी साथ दिली त्या कामगाराला बघायला एकदा चला, मला ज्यांनी साथ दिली त्या कष्टकऱ्याला बघायला चला. त्यांच्या जीवावरती जिल्ह्याचं राजकारण बदललं. इतके ताकदवान तुम्ही आहात, तुमचं अस्तित्व तुम्ही विसरलाय. तुम्ही जोपर्यंत अस्तित्व तुमचं निर्माण करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्यावरचा अन्याय दूर होणार नाही. कायद्याच्या न्यायाच्या ज्या लढ्या आहेत त्या आमच्यावरती सोडा. आमची सगळी टीम, विलासजी काळे असतील, आम्ही असेल, आज प्रदीपजी शिंदे इथं नाही आहेत, ते आज सातारला आहेत, त्या नगर परिषदेच्या कामगारांसाठी ते आलेले होते, मुंबईला गेलेले होते. त्या ठिकाणी त्यांना मी थांबा म्हटलं. म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या कामगारांना सुद्धा कोल्हापूरमध्ये मला वाटते त्या ठिकाणी दत्तात्रय गायकवाड आलेले आहेत, त्यांना विचारा, 15 वर्ष झालं, 15 वर्ष भाऊ त्यांचा बोर्डामध्ये पगार जात नव्हता, काय होत नव्हतं. आता त्यांचा गेल्या 4-5 महिन्यापासून पगार जायला लागला. मला म्हणलं करायचं करा, नाहीतर निघून जावा. आज वेळावची लोक सुद्धा आहेत, वेरावच्या लोकांची दुसरी पिढी गेली रात्रीच्या 9-10 वाजता 12 वाजेपर्यंत माझ्या बरोबर होती. त्या दिवशी भेद भेद आली, कोण बघल का काय. आता मात्र ताडा मारणार. काल मी वेअरहाऊसमध्ये गेलो, त्या वेअरहाऊसमधल्या मॅनेजमेंटला दम देऊन सांगत होते, हो आम्ही घेणार नितीन, हा एक महिन्यात झालेला बदल नितीन आहे, दत्ता आहे, सगळी वेअरहाऊसमधली लोक आहेत. म्हणून हे परिवर्तन आहे. तुम्ही कष्ट करताय, घाबरू नका. तुम्ही जोपर्यंत तुम्ही न्यायाच्या बाजून, अन्यायाच्या बाजून ठामपणे उभा आहे तोपर्यंत तुम्हाला कोण त्रास देऊ शकत नाही, तुमचं कोण बिघडवू शकत नाही. ही भूमिका आपण घेऊन येणाऱ्या काळामध्ये हा कामगारांचा लढा, कष्टकऱ्यांचा लढा निर्णय घेऊया. मी थोड्याच वेळापूर्वी बोललो होतो की तुम्ही इंग्रजांना घालवण्यामध्ये महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या कामगारांचा सिंहाचा वाटा आहे आणि जर 150 वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांना घालवू शकता तर बाकीचे लई किरकोळ आहे. अरे मुंबई महाराष्ट्रापासून हिसकावून घेण्याचा काय लोकांचा डाव होता, त्यावेळेस गिरणी कामगार, लाखो कामगार पेटून वरती आला आणि त्या कामगारांनी सांगितलं, वाटेल ते झालं तर चालेल, पण आम्ही मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ देणार नाही. आणि ती मुंबई महाराष्ट्रामध्ये राहिली. त्याचं सगळ्यात जास्त श्रेय कोणाचं असेल तर ते कामगारांचं आहे. मग ते कामगार कोण होते? या सांगली जिल्ह्याच्या पडे जत कवठे महांकाळ दुष्काळी पट्ट्यातनं सोलापूरचे असतील, पुण्याचे असतील, सातारचे असतील, या पश्चिम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मुंबईमध्ये पोटाची खळगी भरायसाठी गेलेल्या ह्या कामगारांनी तीव्र लढा उभा केला आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये ठेवली. आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये देशाचा आर्थिक श्वास तुम्ही मुंबई महाराष्ट्रामध्ये ठेवताय, तुम्ही स्वतःला न्याय देऊ शकत नाही. ही मोठी, सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणून तुम्ही वाटेल ते होऊ द्या, इथनं पुढं कॉन्ट्रॅक्टर असू द्या, ठेकेदार असू द्या, कोणी असू द्या, दलाल असू द्या, हे युनियनचे जे पुढारी आहेत ना ढोंगी, त्यांना मला एकच सांगायचं, इतक्या चांगल्या दिवशी कुणावर टीका करायची नाही, परंतु त्यांच्या काही गोष्टी काळेकरांना आम्ही निश्चितपणे आमच्या कामगार बांधवांना भाव सांगितले पाहिजे. 2 मिनिटामध्ये मी त्यांना सांगायचं त्यांच्याबद्दल ज्या काही गोष्टी आहेत. सह्याद्री स्टारची 2015 9 2011ला सल्लागार समितीनं सांगितलं होतं की माथाडी ऍक्ट लागू करा. आज 2024 आहे. मी 2 वर्षापूर्वी तुम्हाला माहिती आहे, 2022ला मी विषय हातात घेतला, दोन वर्षामध्ये तो निकाल लावून आणला. का 11 वर्षामध्ये ते काय झोपा काढत होते का? काय झालं नाही त्या ठिकाणी? यांच्या मालकाकडून हप्ते खायचे आणि लेवीचे पैसे मालकाच्या आणि युनियनच्या संगनमतीनं स्वतःच्या खिशात घालायचा हा धंदा चालू आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी जागृत राहा. सुरुवातीच्या काळामध्ये राहुल दुधाळ, अनिकेत खांडेकर हे माझ्याबरोबर भाऊ काम करायचे. आमची गाडी दिसली तर लोक लांब जायचे. ह्यांच्या संग कुणी बोलताना बघितलं तर उद्या कामावर काढून टाकते, अशी परिस्थिती होती. आता आम्ही MIDCत चाललो का लगेच लोक जवळ येते, बघा ह्याला ह्याने कामावर काढलं, ह्याच्यावर अशा पद्धतीचा अन्याय होत आहे. अशा पद्धतीने गेल्या 3-4 वर्षामध्ये परिवर्तन झालं. मुंबईचे सुद्धा लोक या ठिकाणी आले, त्यांचे सनी फडके आले, गणेश दरेकर आहेत, त्यांच्यावरती सुद्धा तिथं त्याच ठिकाणी त्यांच्यामध्ये मला वाटते 15 कोटीचा फ्रॉड केलेला आहे. गणेश एकदा जर तुम्ही उभा राहा, त्या त्या कॉन्ट्रॅक्ट 15 कोटीचा फ्रॉड केलेला होता. त्या सुद्धा त्या ठिकाणी मुकदम ते आणि त्यांच्या मिसेसच्या नावावरती टेंडर. आता मुकदम पदावरून आम्हाला खाली करण्यामध्ये यश आलेलं आहे. राहिलेले टेंडर सुद्धा भाव लवकरच जातील आणि दादागिरीची वगैरे काही काळजी करू नका. भाऊंचं नाव ऐकलंय ना? भाऊला ओळखता ना? मग तरी पण ऐकू तुम्ही दादागिरीची टेन्शन घ्यायची गरज नाही. मी जास्त काय बोलत नाही. आणि पाठीमागं धक्क्यावरती आम्ही गेलो, भाऊ तुम्ही होता, आणि त्या वेळेला आपले जे काही 10-12 सभासद होती, मंडळींनी तलवारी आणले त्या, काट्या आणल्या त्या, असा प्रकार झालाय, तसा प्रकार झालाय. मी म्हणलं काय काळजी करू नका, आम्ही येतो. ज्या वेळेला भाऊ ते भाऊ भाऊ आम्ही बापू सगळेजण गेलो आणि भावाला बघितल्यानंतर ते सगळे तर ते त्यांच्या बाजूचे दादा भावांना नमस्कार करायला भाऊच्याकडे आले. त्याच्यामुळे त्या दादांची, गुंडांची, फाळकूट गुंडांची काळजी करू नका. आज तुम्हाला एवढंच सांगतो, वाटेल ते उद्या, पण मागं सरायचं नाही. वेळ प्रसंगी मरण पत्करूया, पण मागं सरायचं नाही. मार्केट यार्डामध्ये आमचे ते अशोक काळे गोंड टाकत टाकत एका एका माणसाला समजवतात. दादा लेंगरे आहेत, संपत आहेत, ही सगळी माणसं जीवाभावाची मोजकी मंडळी भाव, पण ही माणसं मोडेल पण वाकरणार नाही, मरेल पण झुकणार नाही, अशा भूमिकेची माणसं आहेत. त्याच्यामुळं मला लढण्यासाठी पाठबळ मिळालं. म्हणून मी सुरुवातीलाच बोललो की ही लढणारी माणसं आहेत, काही जरी झालं तर मागे येणारी माणसं नाही. कायद्याच्या दृष्टिकोनातनं हायकोर्ट असू द्या, सुप्रीम कोर्ट असू द्या, ज्या ज्या ठिकाणी ज्या कायद्या लढायला लागतील त्या आमच्यावरती सोडा. फक्त रोडवरच्या लढाईला मात्र हाक मारली का तुम्ही मात्र हजर राहावा, एवढंच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. नाहीतर आज जरा मला काम आहे, जरा इकडे साखरपुड्याला जायचं आहे. आपल्या आयुष्याचा साखरपुडा इकडे व्हायला लागलेला आहे, आपलं नुकसान व्हायला लागलेलं आहे. मग तो साखरपुडा जरा लांब ठेवा, पण संघटनेने आवाज दिल्यानंतर मोठ्या ताकदीनं आणि शक्तीनं हातातलं काम साईडला ठेवून या. आज मुंबईमध्ये भाऊ कामगारांना घरं मिळालेले आहेत. मला वाटतं यामध्ये शिवाजी सरगर आलेले आहेत की ते लाभार्थी स्वतः, की मुंबईमध्ये 14-15 लाखाला जे घर मिळाले त्याच्या 60 लाख रुपये किंमत चालू आहे. अनेक पोलीसमध्ये माझे मित्र म्हणतात, आम्ही चुकून पोलीसमध्ये आलो, माथाडीत गेलो असतो तर घर तरी मिळालं असतं. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य एवढे, तुमची एवढी तुमची अस्मिता आहे, एवढी तुमची किंमत आहे, एवढं तुमचं मूल्य आहे, तरी तुमचं अस्तित्व गमावल्यामुळं तुम्हाला ही सगळी मोठी मंडळी, ही छोटी मंडळी मोठी वाटायला लागली. म्हणून आता इथं पुढं घाबरू नका. मी अधिक जास्त काय बोलत नाही, फक्त 15 ऑगस्ट दिनानिमित्त एवढीच एक संकल्पना करूया, इथनं पुढं अन्याय सहन करणार नाही. काही होऊ द्या, कुणासंगे लढायला लागू द्या. सांगली जिल्ह्यातल्या सह्याद्री बाबतीमध्ये भाऊ मला काय लोकांचे फोन आले, तेवढी कंपनी सोडा, बाकीचं करा. 17 ऑक्टोबर 2022ला कामगार मंत्र्यांनी मला सांगितलं की त्या कंपनीला तेवढा लाख सोडा. पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आजच्या या पवित्र दिनी की कामगार मंत्र्यांनी सांगून सुद्धा आपण थांबलो नाही, कामगार मंत्र्यांनी विरोध करून सुद्धा आपण थांबलो नाही. निकाल सह्याद्रीचा आपल्याच बाजूला लागला. म्हणून पुढचा माणूस बघू नका, पुढचा माणूस किती मोठा आहे, किती जागीरदार आहे, किती वतनदार आहे बघू नका. तुमची बाजू जर सत्तेची असेल तर तुम्ही लढायला सज्ज राहा, प्राण गेला तरी चालेल, पण तुम्ही ताकदीनं रणमैदानात तयार राहा. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार, जय जवान, जय किसान, जय कामगार. कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा भारत माता की वंदे.
विजय,
धन्यवाद.